The topic for today is consistency. सातत्य. Many students, those who come to me and ask me different questions, there's a very common question from them. How to maintain consistency. सातत्य कसं मिळवायचं असं महत्व असेल आणि आम्हाला सातत्यच ठेवता येत नसेल तर आम्ही काय करायचं? I always have a question regarding this to my students. I will repeat the question for you. झोपणे आणि जेवणे या दोन गोष्टींव्यतिरिक्त मागच्या एक वर्षात रोज तुम्ही केलंय असं काय? हा ज्यांनी त्यांनी स्वतःला प्रश्न विचारायचा. झोपणे आणि जेवणे या व्यतिरिक्त मागच्या एक वर्षात तुम्ही रोज केलं, without a single break. Should not say, sir, मी आजारी होतो, सर, ते लग्न होतं घरी बहिणीचं. नथिंग. तो एक चीज काहीही असलं तरी तुम्ही केलीच आहे अशी गोष्ट. हा माझा तुम्हाला वैयक्तिक प्रश्न आहे, ज्याचं वैयक्तिक उत्तर तुम्हाला तुमच्यासाठी द्यायचं. तुम्ही तुमच्या मनात ते उत्तर द्या की असं काय आहे? व्यायाम आहे, रीडिंग आहे, काय आहे? काहीही झालं तरी, मी आजारी पडलो तरी, घरात कोणी आजारी असलं तरी, कोणाचं लग्न असलं तरी, कुठला सण असला तरी, काही कार्यक्रम असले तरी, this one thing goes on. ती थांबत नाही, ती तशीच चालू आहे. दोनच त्याला आपण गोष्टी काढून टाकल्यात त्यातून अपवाद त्यातले, की झोप आणि जेवण या दोन गोष्टी त्यात टाकायच्या नाही. कारण या दोन गोष्टी मला माहिती आहे चालू आहेत सगळ्यांच्या. मी या व्यतिरिक्त विचारतो काय चालू आहे, की सर, सकाळी 5 वाजता एकदाही मागच्या 365 दिवसात 5 क्रॉस झालेलं नाही, एकदाही झालंय. म्हणजे गीतेचा समजा काय 15वा अध्याय म्हणतो मी, पसायदान म्हणतो मी, काय करतो ते त्यावेळेला ज्या वेळेला मी म्हणतो त्यावेळेला ते तसाच आहे 365, विदाउट अ सिंगल ब्रेक. आणि हे जर असेल तर त्याला कन्सिस्टन्सी म्हणायचं. अनफॉर्च्युनेटली जगात एक 2-2.5% माणसं कन्सिस्टन्सी वाले आहेत.
बाकी माणसांची कन्सिस्टन्सी ॲज सच काहीच नसते. म्हणजे त्यांना वाटतं की आपण कन्सिस्टंट आहोत की तेवढाच ब्रेक येतो कुठला तरी. परत वाटतं आपण कन्सिस्टंट आहोत, परत ब्रेक येतो. म्हणजे 8 दिवस व्यायाम करायचा, 10 दिवस व्यायाम करायचा आणि मग एक दिवस कारण सापडतो, उद्याचे दिवस व्यायाम नको. त्याच्या दुसऱ्या दिवशी कारण सापडते की काल नाही केलं तर आजच्या दिवस नको. मग कारण सापडतं की अजून 2 दिवसानंतर एक कार्यक्रम आहे, ते झाल्यावरच करू. आणि ती कन्सिस्टन्सी संपते. जेवण आणि झोप या दोन गोष्टी जर सोडल्या तर माणूस कन्सिस्टंट फक्त इनकन्सिस्टन्सीत आहे. Is very common. आणि हे असंच आहे. We maintain our consistency in inconsistency. Me meditation करतो, रोज करतो. मी पूजा करतो, रोज करतो. असं काय याच्याचा तुम्हाला अभिमान वाटेल? Let you know, let me know म्हणत नाहीये. तुम्हाला कळावं असं काय आहे ते तुम्ही समजून घ्या की काय असा अभिमान आहे गोष्टी जी तुमची मागच्या 365 दिवसापासून चालू आहे, विदाउट अ ब्रेक, अव्याहत चालू आहे. 365 दिवस, एक वर्ष. What's going on? Consistency एक अशी जादू आहे की तुम्हाला असं खूप मोठं काही करायची गरज नसते जगामध्ये, फक्त सातत्यपूर्ण करायची गरज असते. मोठं होतं ते.